राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ऍक्शन मुळ दाखवलेल्या तत्परते शेवटी सी आय डीच्या समोर वाल्मीक कराड यांना शरण यावं लागलेलं आहे प्रथमत मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड धाड़ निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आता त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याच्या संदर्भात जे सी आय डी म्हणजे परत सी आय डीचे आय जी त्यांचे एस पी डीवाय एस पी आणि अन्य सहकारी ज्यांनी त्यांच्या पाठीमाग फार जोरामध्ये लागले आणि त्यांना शरण येण्यास भाग पाडलेला आहे आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या ही न्यायालयीन बाब आहे त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या अटॅच झाल्या पाहिजेत प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत यांच्या प्रॉपर्टी सीज झाल्याच पाहिजेत अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग सुद्धा अवलंबवा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचंय आणि या ठिकाणी आणखी तीन आरोपी ज्यामध्ये सर्वात सुदर्शन भुले हा जो प्रमुख आरोपी आहे ज्याने सुरुवातीला संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून डायरेक्ट तिकडे गाडीमध्ये त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे मारहाणीमध्ये सुद्धा सर्वाधिक जास्त तो आणि प्रतीक घुले या दोघांनी त्या ठिकाणी जास्त ऍक्शन घेतलेली आहे विष्णू चाटे हा आता सध्या एकशे वीस ब मध्ये घेतलेला आहे परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवली असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये येईल आणि हे जे आका आता आका शरण आलेले आहेत शरण आलेले आका हे शंभर टक्के जर एकशे वीस ब मध्ये तर येतीलच पण माझा अंदाज आहे हे जर काही त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते सुद्धा तीनशे दोन मध्ये या ठिकाणी येऊ शकतात हो उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून याच्यामध्ये नियुक्ती करावी असंही पत्र माझं आहे आणि मी त्याच गोष्टीसाठी इथं आलेलो आहे आता साहेब मला आता भेटणार नाहीत उद्या सकाळची किंवा दहा अकरा वाजेपर्यंतची वेळ मिळेल मी एंडॉर्समेंट त्याच्यावरती घेईल आणि विनंती करणार आहे की केस चालवण्यासाठी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती कर, मी करणार मी म्हणतेचा गुन्हा जो माझ्यावरती आहे तो खोटा आहे असंही त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं हे बघा हे खोटा मी नाही मी नाही त्यातली अमोक तमोक हे आरोपी म्हणतच असतो ते आता सगळं काही उघड पोलीस येते सी आय डी आहे सीआयडीचे आय जी साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही एस आय टी नेमलेली ते आता बघतील ना ते काही छोटा मोठा अधिकारी आहे सी आय डी च्या टॉप याच्यावरती आहे आणि साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली हा मुद्दा जो आहे तो, तो तुम्ही लावून धरला होता आज शरण आले यश आलं तुमच्या हे बघा ते शरण म्हणजे प्रॉपर्टी अटॅची भीती एक तर पोलीस घराधारापर्यंत गेलेले त्यांच्या घरच्यांना उचलायला लागले चौकशीला परत दुसऱ्या ठिकाणी उचला उचली व्हायला लागली मग शेवटी माणूस किती दिवस दम धारणार म्हणून ते शरण आलेले ते काय सो खुशीने वगैरे शरण आलेले नाहीत त्या स्टेटमेंट मध्ये त्यांनी असं की राजकीय कारवाई केली जाते राजकीय हेतू पुरस्पर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले कशाचा राजकारण आणि कशाचं काय आम्ही कोणी राजकारत्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत माझ मत अस तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा हे अशीच घटना ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घडली होती ओटू कंपनी होती ओटो कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते उचलून चा त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाठोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग त्या माणसाला सोडून दिलं नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा हमने इसको उठा